शेतकरी बंधूंनो, आपण त्याच प्लॉटमध्ये आलेलो आहे जे की यापूर्वी आपण 15 दिवसाचा प्लॉट असताना व्हिडिओ केलेला आहे. या प्लॉटची लागवड जी आहे ते 9 जून 2025 रोजी झालेली आहे आणि मी शेतकऱ्यांना प्रॉमिस केला होता की आपण या प्लॉटमध्ये प्रत्येकी 15 दिवसाला एक व्हिडिओ काढत जाणार आहोत आणि वेगवेगळ्या अवस्थेमध्ये हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप होणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. परंतु हे दाखवत असताना या ठिकाणी मी तुम्हाला असं सांगितलं होतं की आता मी एक्झॅक्ट सेंटर पॉइंटला उभा आहे. माझ्या उजव्या हाताला सिंजेंटा कंपनीची 108 ही व्हरायटी आहे, जे की 2000 काडी या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रयोगासाठी लागवड केलेली आहे आणि माझ्या डाव्या हाताला 8000 काडी ही आर्यमानच्या आहेत आणि या ठिकाणी दोन्हीही प्लॉट एकाच वेळेस लागवड करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी एकाच वेळेस लागवड करण्याचा फायदा असा होतो की पावडरी ज्या आहेत त्या एकाच प्रकारच्या एका वेळेस आणि जे काही प्रॉपर व्यवस्थापन आहे ते सुद्धा एकाच प्रकारचं राहणार आहे मित्रांनो, आणि क्षेत्र सुद्धा एकच आहे. त्यामुळे ही व्हरायटी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करणार आहे 108 आणि आर्यमान सुद्धा कशा पद्धतीने परफॉर्मन्स देणार आहे हे आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी तुलना करायची आहे मित्रांनो. यापुढे सुद्धा 15-15 दिवसाच्या अंतराने आपण वेगवेगळे व्हिडिओ याच प्लॉटच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि हो, न विसरता आपल्याला काय वाटतं ते सुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे मित्रांनो. तर चला, जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो की आज रोजी हा प्लॉट 30 दिवसाचा झालेला आहे. यापूर्वी आपण भाग 1 केलेला आहे आणि हा आता भाग 2 राहणार आहे. तर बघा मित्रांनो, कशा पद्धतीने या ठिकाणी हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. शेतकरी बंधूंनो, हा जो झाड आपण पाहतात हा सिंजेंटा कंपनीचं 108चं झाड आहे आणि या झाडाचं स्ट्रक्चर या पद्धतीने आहे. आज रोजी हा पूर्णपणे 1 महिन्याचा झालेला आहे. इवन तुम्ही फुटवा सुद्धा बघू शकता या ठिकाणी, या पद्धतीने हे फुटवे या व्हरायटीने काढलेले आहेत. आणि याच ठिकाणी आर्यमानचं एक झाड तुम्हाला मी दाखवतो आहे. तर हा आर्यमानचा आहे, हा कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे या ठिकाणी आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, याला सुद्धा चांगल्या पद्धतीने फुटवा वगैरे या ठिकाणी निघताना आपल्याला दिसत आहे. हा सुद्धा प्लॉट कंप्लीट आज रोजी 1 महिन्याचा झालेला आहे आणि दोन्ही प्लॉट सोबत सोबत आहेत. आज रोजी आपण दोन्ही व्हरायटीमध्ये जर कंपॅरिझन केलं तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण फुलाचं बंच पाहतो आहे आणि फुलाची संख्या पण, कळीची संख्या पण कशा पद्धतीने आहे, हे 108 वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला दिसून येतो आहे. आणि तेच जर आपण एका साईडला आर्यमानचं बघितलं तर हे बघा, हे आर्यमानचं या ठिकाणी बंच आहे आणि कळी सुद्धा फुल कशा पद्धतीने दिसत आहेत आणि आता बऱ्यापैकी गर्भधारणेची अवस्था असल्यामुळे फुलांची संख्या या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. यासोबतच मी तुम्हाला पानाचं स्ट्रक्चर बोललो होतो. हे बघा, हे पान जे आहे हे आर्यमानचं पान आहे, हे प्लेन या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. परंतु त्याच दृष्टिकोनातून आपण जर 108चं पान बघितलं तर या ठिकाणी टिचकुळ्या प्रकारचं जो बोलतोय मी तुम्हाला, तर ते हे बघा, हे स्ट्रक्चर आहे पानाचं. परंतु न घाबरता आपल्याला हे कन्सिडर करायचं आहे की या व्हरायटीचं हे कॅरेक्टरच आहे. हे बघा मित्रांनो, कवळं पान जे आहे एकदम नवीन शेंड्याचं, तर हे सुद्धा शेंड्यावरचं पान तुम्हाला या ठिकाणी याच पद्धतीने हे स्ट्रक्चर तुम्हाला दिसणार आहे. तर या व्हरायटीचं हे कॅरेक्टरच आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं 108चं प्लॉट आपण जर बघितलो तर आपल्याला थोडं नर्वस दिसते पानामुळे फक्त बरं का. परंतु आपण जर आर्यमानचं झाड बघितलं किंवा त्याचं स्ट्रक्चर बघितलं तर त्याच्यावरती आपल्याला प्रॉपर कळा दिसून येते. परंतु दोन्ही या ठिकाणी जर बघितलं तर या आर्यमानचं हे कॅरेक्टर आहे आणि तो जो कॅरेक्टर आहे नर्वसपणा दिसण्याचा तो या ठिकाणी 108चा आहे मित्रांनो. त्यामुळे जास्त काही काळजी करायची गरज नाही, परंतु तुम्ही व्यवस्थापन जर व्यवस्थित केलात तर नक्कीच त्याचा तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. हेच मी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न. खरं तर वातावरण कंटिन्यू पावसाचं असल्यामुळे या ठिकाणी झाड प्रॉपर डेव्हलप होताना थोडं स्लो चालत असल्यासारखं मला भास होतो आहे. परंतु खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने प्लॉट असायला पाहिजे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. कारण जास्त न पळता तो त्याच्या पद्धतीने मापात चालतो आहे, पेऱ्यामधलं अंतर सुद्धा व्यवस्थित आहे, परंतु झाडाच्या स्ट्रक्चरमध्ये आज रोजी तरी काही फरक जाणून येत नाही आहे. त्यासोबतच अनेक शेतकरी मला या ठिकाणी कमेंट आणि फोन कॉलच्या द्वारे विचारतायत की तुम्ही वेगवेगळ्या प्लॉटला व्हिजिट देत आहे, तर 108 ही व्हरायटी कशी आहे. आणि भरपूर लोकांची अशी पण कंप्लेंट आहे की खऱ्या अर्थाने गेरवा असेल, करपा असेल, झांतो असेल या पद्धतीने सिम्पटम्स दिसायला सुरुवात झालेली आहे. परंतु या प्लॉटला एक महिना कंप्लीट झालेला आहे आणि दोन्ही प्लॉटमध्ये या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं तुम्हाला झांतो, गेरवा किंवा करपा दिसून येणार नाही. आणि या ठिकाणी सध्या गर्भधारणेची अवस्था चालू आहे मित्रांनो. तर व्यवस्थापन खूप प्रॉपर होत असल्यामुळे कदाचित हे दोन्ही ज्या काही व्हरायटी आहे ते योग्य पद्धतीने परफॉर्मन्स देताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर जे काही शेतकरी वेगवेगळ्या रोगाबद्दल बोलताय तर या ठिकाणी आज रोजी तरी कुठल्याही प्रकारचा रोग दिसून येत नाही आहे. आणि सेम कंडिशन आर्यमानवर सुद्धा आहे. या ठिकाणी आर्यमानवरती गेरवा किंवा इतर रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला दिसून येत नाही आहे मित्रांनो. परंतु एकच प्लॉट, एकच पद्धतीची जमीन, व्यवस्थापन सुद्धा एकाच प्रकारचं आहे. या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून रोग व्यवस्थापन असेल, कीड व्यवस्थापन असेल किंवा पोषक जे काही आपण देतो ते प्रॉपर योग्य वेळी जात असल्यामुळे आपल्याला हा प्लॉट व्यवस्थित डेव्हलप होताना या ठिकाणी दिसून येतो आहे मित्रांनो. आणि सोबतच जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते ड्रिपच्या माध्यमातून असेल किंवा स्प्रेच्या माध्यमातून असेल ते सुद्धा दोन्ही प्लॉटला प्रॉपर जात असल्यामुळे या ठिकाणी कुठलीही अडचण आपल्याला आज रोजी दिसून येत नाही आहे. तर अशा पद्धतीने आज रोजी एका महिन्याचा प्लॉट झालेला असताना यावरती आपल्याला आता फुल येण्याची जी काही अवस्था आहे ती दिसून येत आहे. चांगल्या पद्धतीने फुल सुद्धा आपल्याला दिसून पडतो आहे आणि हे जे काही फुल आहे त्याचा बंच आणि फुलाची संख्या या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी निघत आहे मित्रांनो. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मी पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे 15 दिवसानंतर, कारण प्रॉपर त्यावेळेस सेटिंग झालेली असेल आणि नवीन गर्भधारणा, नवीन फुल आणि नवीन फळधारणा अशा पद्धतीने तो प्लॉट राहणार आहे. तो सुद्धा 15 दिवसानंतर कसा आपल्याला दिसून येणार आहे हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. परंतु जर तुम्ही कुठलीही व्हरायटी केली तर अशा वातावरणामध्ये तुमच्या समोर चॅलेंज राहणार आहे की पत्ती टिकवणं आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या रोगाचा प्रादुर्भावापासून त्याला आपल्याला वाचवायचं आहे, तर त्यासाठी काय नियोजन करायचं आहे. तर मी वेगवेगळ्या प्लॉटवरती काम करत असताना योग्य पद्धतीने व्यवस्थापन सांगत असतो. व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांशी मी जोडल्या गेलेलो आहे. बरेच शेतकऱ्यांचे मला कॉल येतात आणि त्याच्या मार्फत ते विचारत असतात आणि तुम्हाला ढगाळ वातावरणामध्ये किंवा पावसाच्या वातावरणामध्ये काय स्प्रे गेले पाहिजे, त्यानंतर जर समजा ऊन आहे तर उन्हाच्या कंडिशनमध्ये कशा पद्धतीचा स्प्रे गेला पाहिजे, आंतरप्रवाही सिस्टीम काय आहे, स्पर्शजन्य काय आहे आणि त्याचा ॲप्लिकेशन टाइम काय आहे, हे जर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने जर कळालं, याच्या मागचं शास्त्र जर खऱ्या अर्थाने जर शेतकऱ्यांना कळालं तर नक्कीच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करता येईल, हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो.